मंडळी नमस्कार, मी MilindBhagwat. राज्यात विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. राज्यपालांचं अभिभाषण झालं, त्या अभिभाषणावर प्रस्ताव तर नंतर येईलच, सत्ताधारी विरोधकांची भाषणं होतील, पण त्यापूर्वीच या सरकारला एकापाठोपाठ एक धक्के बसू लागलेत. त्याच्यातला एक धक्का बसला तो धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या निमित्तानं. पण ही बातमी येऊन सगळीकडे पोहोचून जुनी होण्याच्या आधीच आणखीन दोन धक्के या सरकारला बसलेत. त्यातला एक विषय आहे तो अतिशय गंभीर आहे. खरं तर तो विषय अगदी काही नवा नाही. यापूर्वी कोर्टात हे प्रकरण गेलं होतं, कोर्टानं त्यात हस्तक्षेप केला होता, काही आदेशही दिले होते. हे सगळं प्रकरण आहे ते प्रकरण नव्यानं उपस्थित केलंय ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी. त्यांनी काल कुठल्याही मंत्र्याचं किंवा व्यक्तीचं नाव न घेता या सरकारमधला एक मंत्री महिलांना आपले विवस्त्र फोटो पाठवतो आणि त्यांना वारंवार त्रास देतो अशा प्रकारचा आरोप केला होता. हे प्रकरण आहे भाजपचे नेते आणि मंत्री असलेल्या जयकुमार गोरे यांच्याबद्दलचं. हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं. यानंतर न्यायालयाच्या आदेशानंतर आणि हस्तक्षेपानंतर हे प्रकरण बऱ्याच अंशी निकालीही निघालं. पण वडेट्टीवार यांचा असा दावा आहे की अजूनही संबंधित मंत्री सदर महिलेला वारंवार त्रास देतात. अर्थात याही प्रकरणाची चौकशी सरकारकडून पुढच्या काही काळात जारी केली जाऊ शकते. याचाच दुसरा अर्थ राज्य सरकारमधले हे दुसरे मंत्री आहेत ज्यांच्यावर विरोधकांनी अतिशय गंभीर अशा प्रकारचे आरोप पुन्हा एकदा केले आणि ते सुद्धा राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाल्यानंतर. अर्थात अद्याप तरी जयकुमार गोरे यांनी स्वतः पुढे येऊन याबद्दलचं कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. पण हा व्हिडिओ तुमच्या समोर येईपर्यंत कदाचित या विषयात आणखीन काही घडामोडी झालेल्या असू शकतात. पण सरकारसमोरच्या अडचणी एवढ्यावरतीच थांबत नाहीत. ManikraoKokate यांच्याबद्दल न्यायालय काय आदेश देतं याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलंय. जर का न्यायालयानं ManikraoKokate यांच्यावर आत्तापर्यंत ओढलेले ताशेरे कायम ठेवत त्यांना शिक्षा सुनावली तर या सरकारमधले हे ते तिसरे मंत्री असे असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले दुसरे मंत्री असे असतील की ज्यांना आपल्या मंत्रिपदाचा त्याग करायला लागू शकतो. पण त्याही पुढे जाऊन आणखीन एका व्यक्तीनं दिलेला राजीनामा हा अगदी ताजी घटना आहे, ती म्हणजे Hussanmushrif. राष्ट्रवादी काँग्रेसचेच नेते असलेल्या आणि कोल्हापुरातील राष्ट्रवादीचे अगदी दिग्गज नेते असलेल्या Hussanmushrif यांच्याकडे वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. वाशिम आणि कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यांमधलं अंतर हे जवळपास 600 किलोमीटर आहे आणि वाशिम सारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर Hussanmushrif हे मोठ्या प्रमाणात नाराज होते असं बोललं जात होतं. पण आता Hussanmushrif यांनी आपल्या वाशिमच्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यावर शिक्कामोर्तब झालाय. ऐन अधिवेशनात ही घटना घडल्यामुळे विरोधकांना सरकारमध्ये सगळं काही आलबेल नाही असं सांगण्याची पुन्हा एक संधी मिळाली. अर्थात ही संधी विरोधक अनेकदा साधत असतात. Shivsena उबाठाचे प्रवक्ते आणि राज्यसभेतले खासदार sanjay raut तर वारंवार या सरकारमध्ये ताळमेळ नाही, या सरकारमध्ये अंतर्गत विरोध आहे, या सरकारमधले तीनही पक्ष परस्परांवर कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत नाहीत असं अनेकदा सांगत असतात. पण Hussanmushrif यांच्या राजीनाम्यानं याला पुन्हा एकदा थोडंसं बळ मिळालंय. Hussanmushrif हे केवळ वाशिमचं म्हणजे आपल्या जिल्ह्यापासून फार लांब असलेल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाल्यामुळे नाराज होते का? का Hussanmushrif यांच्यावर यापूर्वी झालेल्या ईडीच्या चौकशा आणि अन्य काही गोष्टीत त्यांना हवा असलेला पुरेसा दिलासा मिळालेला नाही त्यामुळेही नाराज होते? Hussanmushrif यांच्या नाराजीची नेमकी कारणं आणखीन काय काय आहेत? का Hussanmushrif यांचे कोल्हापुरातले कट्टर विरोधक असलेले आणि भाजपचे राज्यसभेतले खासदार असलेले महाडिक आणि त्यांच्या कुटुंबियांना भाजप इतकं अधिक बळ देत आहे की त्यामुळेही Hussanmushrif नाराज आहेत? अर्थात यापैकी नेमकं कारण काय किंवा ही सगळी कारणं एकत्रित आहेत का याबद्दल स्वतः Hussanmushrif पुढच्या काही तासात खुलासा करतीलच. पण राज्यात DevendraFadnvis यांच्या नेतृत्वाखालती इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळून सत्तेत आलेल्या भाजपनं अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या नेतृत्वाखालची Shivsena या दोनही पक्षांना बरोबर घेतल्यानंतर सुद्धा या सरकारला सक्षमपणे चालवण्यात DevendraFadnvis यांना तारेवरची कसरत करायला लागतेय. हे एकापाठोपाठ एक घडत असलेल्या या सगळ्या प्रसंगांवरून, घटनांवरून स्पष्ट होत आहे. अर्थात धनंजय मुंडे यांची तुलना राज्यात थेट Sharadpawar यांच्याबरोबर केली जाते, कारण Sharadpawar यांच्यासारख्या दिग्गज आणि मुरलेल्या राजकीय नेत्याला त्यांच्या तोडीस तोड आणि त्यांच्याच पद्धतीनं किंबहुना कायद्याच्या चौकटीत बसवत Sharadpawar यांच्या दोन पावलं पुढे जात त्यांना प्रतिआव्हान देणारा कोणी नेता राज्यातला असेल तर तो DevendraFadnvis याही अर्थाने त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण DevendraFadnvis यांना त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यापूर्वी राज्यातल्या वेगवेगळ्या लोकांनी, वेगवेगळ्या ज्योतिषांनी सांगितलेला फक्त एक किस्सा सांगतो आणि या व्हिडिओमध्ये थांबतो. राज्यातल्या काही ज्योतिषांनी असं सांगितलं होतं, हां, तो किस्सा सांगण्यापूर्वी अर्थात या ज्योतिषांच्या किस्स्यावर विश्वास ठेवायचा की नाही हे ज्याने त्याने ठरवायचं. त्या ज्योतिषांनी सांगितलेल्या त्या सगळ्या मेळाचा आणि गणिताचं मी काही थेट समर्थन करत नाही, पण किस्सा तर आहे आणि त्यावेळेला सांगितलेली गोष्ट आता वेगवेगळ्या कारणांनी सिद्ध होतानाही दिसतेय, म्हणून त्या ज्योतिषांच्या किस्स्याची आठवण झाली. राज्यातल्या काही ज्योतिषांनी सांगितलं होतं की DevendraFadnvis यांनी यावेळेला मुख्यमंत्री होण्यासाठी फार आग्रही राहू नये, त्यांनी अन्य एखाद्या व्यक्तीलाही संधी द्यावी, कारण जर का आत्ता DevendraFadnvis राज्याचे मुख्यमंत्री झाले तर त्यांची केंद्रातली पुढची वाटचाल ही थोडीशी अडचणीची ठरू शकते. एवढंच नाही तर राज्यातल्या सरकारसमोर वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी निर्माण होऊ शकतात, हे सुद्धा त्यावेळी संबंधित ज्योतिषानं जे काही आकडेमोड केली होती, जे काही ग्रहांचं सगळं गणित मांडलं होतं, त्यातून दावा करून सांगितलं होतं. अर्थात तो ज्योतिषी कोण, त्या ज्योतिषाचा दावा खरा किती खोटा किती, मला त्या सगळ्या गोष्टींमध्ये जायचं नाही, पण आत्ता तरी वरकरणी असं दिसतंय की एवढी मोठी मेजॉरिटी मिळून सुद्धा राज्यातल्या या Mahayuti सरकारसमोरच्या अडचणी काही कमी नाहीयेत, तर त्या ऐन अर्थसंकल्पीय अधिवेशनात वाढताना दिसतायत एवढं मात्र नक्की. अर्थात Sharadpawar यांच्यासारखे DevendraFadnvis च नाही तर Eknathshinde आणि अजित पवार हे सुद्धा अतिशय मुरब्बी राजकारणी आहेत आणि या सगळ्या अडचणीच्या प्रसंगातून ते निश्चित मार्ग काढतील असा विश्वास या तीनही राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना आहे. अर्थात सर्वसामान्य जनता म्हणून आपण या सगळ्याकडे उत्सुकतेनं पाहायचं, त्याचं निरीक्षण करायचं आणि आपापल्या परीनं त्यातून अर्थ काढण्याचा प्रयत्न करायचा, एवढं मात्र खरं. पाहूयात हे निर्णयक्षम आणि सक्षम असलेलं सरकार जे भ्रष्टाचार मुक्त राहील असं वारंवार सांगितलं जातंय त्याची पुढची वाटचाल कशी आहे ते. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.